राहाता येथील पंचकृष्णा डेअरी आणि सदाफळ फार्म्स प्रोड्युसर कंपनीच्या वतीने नव्याने सुरू करण्यात आलेल्या आधुनिक लॅबोरेटरीचे उद्घाटन राज्याचे जलसंपदा मंत्री मानदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी मुकुंदनाना सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथपा बोठे, माजी सरपंच बाळासाहेब आगरे, नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ तसेच नगरपरिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्यासह अनेक मान्यवर आणि दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी पंचकृष्णा डेअरीचे प्रोप्रायटर सुनीलभाऊ सदाफळ यांनी नामदार विखे पाटील यांचा सत्कार केला. यावेळी उत्कृष्ट व विक्रमी दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान सत्कार व लाभांश वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. आपल्या मनोगतात मानदार नामदार विखे पाटील यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांवर शासन पातळीवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. प्रास्ताविकात सुनील भाऊ सदाफळ यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत सांगितले की 50 लिटरपासून सुरू झालेली ही डेअरी आज लाखो लिटरवर पोचली आहे, हे शेतकऱ्यांच्या विश्वासाचे प्रतीक आहे.
तिला मी प्रथमतः अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ज्यांचं नाव आपल्या जिल्ह्याला दिलेलं आहे, त्या मातेच्याही चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदन अर्पित करतो. ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला म्हणून असंख्य आपल्या भगिनींना शिक्षणाचे दारं खुले झाली, त्यांच्याही पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आणि आज या अतिशय मंगलमय कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या पंचकृषी डेअरी व सदाफळ फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या वतीने आयोजित दूध उत्पादक सन्मान सोहळा व शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या गणेश कारखान्याचे माजी चेअरमन माननीय मुकुंदरावजी सदाफळ, आपल्या वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय जबाजी मेचे, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय मोहनरावजी सदाफळ, संजय रवींद्र पाटील सदाफळ, माननीय राजेंद्र रवींद्र पाटील सदाफळ, माननीय बाळासाहेब, इतर सर्व सदाफळ कुटुंबीय आणि जमलेले सर्व माझे दूध उत्पादक शेतकरी बंधू भगिनी आणि मित्र. आज आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा संपन्न होतोय.
मी प्रथमतः सर्व पुरस्कार्थी जे आहेत, जे शेतकरी बांधवांनी अतिशय हाडाची काडं करून, कष्ट करून आपल्या स्वतःचा व्यवसाय वाढवला, ते काही पुरस्कार मिळावा म्हणून नाही केलं, परंतु आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये एक आदर्श शेतकरी, आदर्श दूध उत्पादक म्हणून आपल्या कुटुंबाचा आधार ठरले, इतरांना मार्गदर्शक ठरले, म्हणून मी सर्व उत्पादकांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. उत्तम मुहूर्तावर आणि उत्तम प्रकारे कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल, आमच्या शेतकरी बांधवांचा सत्कार केल्याबद्दल त्यांचासुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. डॉक्टर पारखे आपल्या त्यांनी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्यामध्ये जागृती निर्माण केली. पुष्कळ लोकांमध्ये जे काही व्यवसायाच्या अडचणी होत्या, काही समज गैरसमज होते, त्यांनी त्यांच्या या दीपावलीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. ही दिवाळी आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य देण्याची यावी, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये, घरामध्ये, कुटुंबात भरपूर प्रकाश पडावा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि मसू पाटलाचा जे काय वानुळा लवकर आमच्याकडे हो, अशा शुभेच्छा देतो. आणि मनापासून आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. सुनील आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण नामदार साहेब, आपण वेळात वेळ काढून आपलं खूप अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल आमचे सर्व दूध उत्पादक, सर्व मित्रपरिवार, सर्व ग्रामस्थ, सर्व आमच्या भागातील नागरिक यांच्यातर्फे खूप खूप आभार. साहेबांकरता एकदा जोरदार टाळे वाजवू आपण. आज पंचकृष्ण डेअरी या व सदाफळ फार्मर्स प्रोड्युसर कंपनी याच्या लाभांश वाटपाकरता साहेबांना मी आज 3-4 वेळेस भेटलो की सर या एक कार्यक्रम ठेवायचा आहे का जो दुग्ध व्यवसाय 2009मध्ये पंचकृष्ण डेअरीची स्थापना झाल्यापासून आम्ही करत आहोत. तसं साहेब माननीय खासदार आदरणीय खासदार काळेसाहेब व आपले खासदार विखे साहेब यांचं त्या काळात माझे वडील मला घेऊन फिरत होते का 1990 व 91चा दशक होतं साहेब. त्यावेळेस दोन्ही खासदार साहेबांनी सांगितलं की याला काहीतरी, आमच्या वडिलांना सांगितलं याला काहीतरी व्यवसाय सुरू करून द्या.
तर त्या दरम्यान आदरणीय शंकररावजी काळेसाहेब यांनी मला STD booth साहेब 90 साली आपण आला होता भेटायला, ज्यावेळेस STD बूथवर एक घटना झाली होती त्या दरम्यान, आणि तिथून जो माझा जीवनाचा प्रवास सुरू झाला, गौतम मिल्कमध्ये पिशवी विक्री धंद्यापासून ते दूध संकलन साहेब 1995पासून सुरुवात झाली आणि 2009ला पंचकृष्ण हे नामकरण देऊन आपण दूध संकलन राहता व राहता परिसरात सुरुवात केली. अत्यंत एक 25 ते 50 लिटरपासून सुरू झालेली ही संस्था, सुरुवातीचा जो काळ होता तो अत्यंत कठीण होता, कारण त्या काळात स्पर्धा खूप होती दुधाची. आणि ते करत असताना काही कालावधीनंतर सर आम्ही नंतर दूध संकलनाबरोबर बल्कुलर आणि बाकीच्या गोष्टी सुरू केल्या. तसंच हे करत असताना सर आम्ही 2009ला पंचकृष्णा डेअरी हिची स्थापना केल्यानंतर हिचं सर आज 40 ते 50 हजार लिटर दूध आपल्या परिसरातून हे जमा झालं. प्रथमतः सर्व आलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळींचं, आमचे मोहनदादा असतील, मोठे भाऊसाहेब असतील, मुकुंद नाना असतील, नितीन भाऊ कापसे, आपले राहत्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी श्री लोंढे साहेब असतील, आमचे ट्रस्टचे अध्यक्ष मेचे असतील आणि बाकीचे सर्व, प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. आणि ही सुरुवात झाल्यानंतर सर 40 ते 50 हजार झाल्यानंतर खरा दुधाला सर आपण खूप न्याय दिला.